नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथे दहशतवाद्यांनी 26 पर्यटकांची धर्माच्या आधारे निर्घृण हत्या केल्यानंतर देशात संतापाची लाट उसळली. या हल्ल्याच्या मागे कुणाचा हात होता हे काही वेगळे सांगायची गरज नव्हती. त्यामुळे पाकिस्तानला सडेतोड म्हणजे अगदी त्या देशाचे तुकडे करण्यात यावे अशी प्रकारची प्रक्षोभक जनभावना देशभरात उसळली. तुम्ही पाकिस्तानला सडेतोड उत्तर द्या, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, अशी भावना सर्व पक्षीय नेत्यांनी केंद्र सरकारकडे व्यक्त केली. पाकिस्तानच्या वारंवार सुरू असलेल्या कुरापतींना जोरदार उत्तर द्यावे अशी देशवासियांची भावना होती. कारण यापूर्वी पाकिस्तानवर सर्जिकल स्ट्राईक करण्यात आला होता, पण त्याचा पाकिस्तानवर काही परिणाम झाल्याचे दिसले नाही. देशातील लोकांची भावना लक्षात घेऊन पाकिस्तानला कशा प्रकारे उत्तर द्यायचे यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विविध अधिकाऱ्यांशी चर्चा करण्यासाठी 16 दिवसांचा वेळ घेतला. त्यामुळे हल्ला प्रचंड असेल आणि आता पाकिस्तानचे काही खरे नाही असेच भारतीयांना वाटू लागले. पण हा हल्ला फक्त 2 दिवस झाला. त्यानंतर पाकिस्तानने अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांच्या माध्यमातून युद्धविराम घडवून आणला. भारताने पाकिस्तानवरील हल्ले थांबवले. असे अचानक युद्ध थांबवल्यामुळे भारतीयांचा मोठा अपेक्षाभंग झाला. कारण नरेंद्र मोदींसारखा धडाकेबाज नेता काहीतरी मोठं घडवून आणणार असे वाटू लागले, पण तसे काही झालेच नाही. उलट आपण व्यवहार थांबवण्याचा इशारा देऊन भारत आणि पाकिस्तानमधील युद्ध थांबवले असे ट्रम्प यांनी जाहीर करून त्यांचे श्रेय घेतले. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्ध थांबले, पण ते ट्रम्प यांच्या मध्यस्थीमुळे थांबले असा संदेश सगळीकडे पसरल्यामुळे नरेंद्र मोदी यांच्यासारख्या नेत्याला कमीपणा आला. इतकेच नव्हे तर देशातील विरोधी पक्षनेते अमेरिकेच्या सांगण्यावरून मोदींनी युद्ध थांबवले, मोदी हे ट्रम्प यांच्या इशाऱ्यावर चालत आहेत अशी टीका करून operation sindoorच्या माध्यमातून आपण पाकिस्तानमधील दहशतवाद्यांचे काही तळ उद्ध्वस्त केले. इतकेच नव्हे तर पाकिस्तानच्या लष्कराचे काही हवाई तळ देखील उद्ध्वस्त केले होते. याविषयी केंद्र सरकारमधील नेते जनतेला सांगत होते, सेना दलाचे प्रवक्ते याची माहिती देत होते. पण भारतीय सैन्याने अतिशय जोशात आलेला युद्ध का थांबवले त्याचे उत्तर मात्र केंद्र सरकारकडे नव्हते. आम्हाला पाकिस्तानातील नागरी वस्त्यांचे नुकसान करायचे नव्हते, आम्हाला पाकिस्तानच्या लष्कराला धडा शिकवायचा होता, त्यामुळे तो हल्ला केला होता, हेच उद्दिष्ट साध्य केले आहे असे केंद्र सरकारकडून सांगण्यात आले होते. पण देशातील लोकांना ते काही पटत नव्हते आणि आजही पटलेले नाही. नरेंद्र मोदी यांनी अचानक युद्ध थांबवून जनभावनेचा हिरामोडा केला असे अनेकांना वाटू लागले. इतकेच नव्हे, भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांनाही हे काही पटलेले नाही. पण मोदींच्या निर्णयापुढे त्यांना उघडपणे काही बोलता येत नाही.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचा गेल्या 10 वर्षातील पाकिस्तानविषयीचा पवित्रा पाहिल्यावर ते पाकिस्तानला जबरदस्त धडा शिकवतील असे वाटत होते. भारताने ठरवले तर तो पाकव्याप्त काश्मीर कधीही घेईल असे वक्तव्य राजनाथ सिंग यांनी केले होते. मोदी तर आपल्या भाषणातून पाकिस्तानला थेट आव्हान देत असताना पण जेव्हा प्रत्यक्ष युद्ध झाले आणि संधी आली तेव्हा भारताने पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घेतले नाही, बलुचिस्तान तोडून वेगळा केला नाही, तसेच पाकिस्तानला कायमस्वरूपी जरब बसले असे काहीही केले नाही. त्यातल्या त्यात समाधानाची बाब म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी operation sindoor स्थगित केले आहे, थांबवलेले नाही. जर का पुन्हा भारतीय भूमीत दहशतवादी हल्ला झाला तर ते युद्ध समजून त्याला सशस्त्र उत्तर दिले जाईल असा इशारा पाकिस्तानला दिला. आजवर पाकिस्तानने असे अनेक इशारे आणि करारा बासनात गुंडाळून आपल्या भारतविरोधी कुरापती सुरूच ठेवल्या आहेत, हे वारंवार दिसून आलेले आहे. त्यामुळे भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध, पाकिस्तानच्या सततच्या कुरापती, पाकिस्तानी दहशतवाद्यांचे हल्ले हे पाहता आपल्याला सैनिकी ताकदीचा उपयोग करून पाकिस्तानला बंदोबस्त करायला हवा, कारण दहशतवाद्यांचे सूत्रधार हे पाकिस्तानात बसलेले आहेत. भारतात हल्ले करायला येणारे दहशतवादी हे पाकिस्तानातून येतात किंवा भारतातील त्यांच्या हस्तकांकडून घातपात घडवण्यात येतात, हे अनेक वेळा दिसून आलेले आहे. मग तो भारतीय संवेदनशीलवरील हल्ला असो किंवा मुंबईवरील कसाब टोळीचा हल्ला असो किंवा गुजरातमधील अक्षरधाम मंदिरात दहशतवाद्यांनी केलेला हल्ला असो. भारतीय सीमा भागात किंवा आतील भागात झालेल्या हल्ल्यांची ही मालिका पाहिल्यावर यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी पाकिस्तानला कायमचाच धडा शिकवतील असे वाटत होते. पंडित नेहरूंपासून काँग्रेसच्या नेत्यांनी पाकिस्तानबाबत मवाळ भूमिका घेतली, त्यामुळे पाकिस्तान शेफारत गेला, काश्मीरची समस्या निर्माण झाली. तिथला दहशतवाद फोफावला, तिथल्या हिंदू पीडितांवर हल्ले झाले, त्यांच्यावर अत्याचार झाले, त्यांना आपली घरे आणि जमीन जागा सोडून जीव घेऊन तिथून पळावे लागले. इतकेच काय तर पाकिस्तानने अर्ध्या काश्मीरवर कब्जा केल्यानंतर भारतीय सैनिक त्यांना पिटाळून लावण्यासाठी सज्ज असताना नेहरूंनी काश्मीरचा प्रश्न संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेकडे नेला. त्यांना या प्रश्नात मध्यस्थी करून ते सोडवण्याचा आग्रही धरला, पण संयुक्त राष्ट्रसंघाने आजवर काहीही केले नाही अशी टीका संघ आणि भाजपचे नेते काँग्रेसवर करत आलेले आहेत. त्यामुळे अयोध्यात राम मंदिर बांधणे, काश्मीरमधील आव्हानात्मक 370 कलम रद्द करणे, तिहेरी तलाक रद्द करून समान नागरिक कायद्याच्या दिशेने पाऊल उचलणे असे धाडसी निर्णय घेणारे मोदी पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानला जोरदार उत्तर देतील, कायमचा निकाल लावतील असे वाटत होते, पण तसे काहीसे झाले नाही.
Operation सिंदूरमधून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून जी अपेक्षा होती ती पूर्ण झालेली नसताना त्यांनी अचानक एक नवीन संकल्पना पुढे आणली. त्यांनी सर्वपक्षीय खासदारांची विविध पथके जगातील विविध देशांमध्ये पाठवली. त्या माध्यमातून पाकिस्तान कसा खुरापती करतो आणि बदनाम आहे, तो कसा दहशतवाद पसरवत आहे, त्यामुळे आम्ही त्याला कसे उत्तर दिले हे देशातील नेत्यांना समजावून सांगणे हा त्यामागील उद्देश होता. ती खासदारांची पथके विविध देशांचा दौरा करून परत आली आहेत. पण त्या पथकांच्या माध्यमातून पाकिस्तानच्या विरोधात खूप मोठी संतापाची लाट उसळेल, त्यांना मदत मिळवणे बंद होईल असे काही झाले नाही. तसेच भारतातून विविध देशांमध्ये गेलेल्या पथकांची तिथल्या मुख्य नेत्यांनीही भेट घेतलेली नाही. त्यांना त्यांच्या दुय्यम किंवा तिय्यम पातळीवरील प्रतिनिधींशी भेटावे लागेल. थोडक्यात काय, तुमचे प्रश्न तुम्हीच सोडवा, आमच्या पुढे त्याचे गाऱ्हाणे मांडू नका, असाच त्या देशाचा सूर दिसून आला. एखाद्या देशाने लष्करी कारवाई केल्यानंतर ती आम्ही का केली आणि दुसऱ्या देशाची काय चूक होती हे सांगण्यासाठी आजवर अशी कुठल्याच देशाने सर्वपक्षीय खासदारांची पथके अन्य देशांमध्ये पाठवली नव्हती. पण हा निर्णय घेण्यामागे मोदींची अपराधी भावना त्यांना सतावत होती का? जणू काही आमच्या हातून काही चूक झाली, त्यावर आम्ही कसे निर्दोष आहोत हे मोदींना जगाला सांगायचे होते का? ऑपरेशन सिंदूरमधून साधवायचे अपूर्ण राहिलेले काम खासदारांची पथके जगभर पाठवून पाकिस्तानच्या विरोधात रान उठवून काढायचे होते का? असे काही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतात. कारण ऑपरेशन सिंदूरची कारवाई अर्धवट थांबवण्यात आली तर दुसऱ्या बाजूला जी खासदारांची पथके पाठवण्यात आली होती त्यांनीही अपेक्षित उद्दिष्ट साध्य करता आलेले नाही. त्यामुळे यापुढे तरी भारताने पाकिस्तानच्या तक्रारी जगाकडे न मांडता आपले प्रश्न आपल्या बळावर सोडवायला हवे. त्याचा खुलासा जगाला देण्याची गरज नाही हे लक्षात घ्यावे, कारण असे करून आपण उगाचच पाकिस्तानला मोठे करत आहोत.